उतर खाली, बस आता खाली खेळ.
आद्या डमरू वाजव आद्या.
ए, तू जेवते का तू? तू जेवते का?
मी पाडवून चालते.
हम्म इथं वाजव डमरू, डमरू इथं वाजव. आद्यापाशी वाजव डमरू. आद्याने पोपट तिला दे, तिला दे, आद्याला दे ना पोपट. आद्या बघ काय पोपट टुचू टुचू करतो, आद्याला टुचू करतो. पिगी पिगी ए माकड. ती मारती पोपटला. दे तिला, दे तिला. डोळे कुठे? डोळे पोपटाचे डोळे कुठे आहेत बाळा?
नाकाला.
हा तिला दे, तिला दे. तो ती कशी करते, ती फेकून देते, तिला वाटते कायच आहे. पुढं सारखं पुढं. आता ही दे, ही दे, आता ही दे. दे ना, दे ना, तिलाच आणलंय ना.
नाही, माझ्या बसायचं ताप आहे. पप्पा, मम्मा.
बसायचं नसतंय, ते तुटणार बसल्यावर. हा छान. डोक्यावर नाही ठेवायचा, खेळायला दे हातात. पुढे सरकव ना, पुढे सरकव ना.
मम्मा, मी शाळेमध्ये ना
हम्म नको काढू, ते चिकट नसतं काढायचं.
शाळेमध्ये दोन तीन असं करतात मी.
छान छान बघा. अरे बापरे, तिने तर फेकून दिलं. दे ग पिलो आद्याला. तो रांगतोय एक एक पाऊल, तोक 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 रांगतोय. <laughs> पोपटाला गोल येड मारते. तू वाजव, हा तू इथं वाजव, इथं वाजव गोल गोल पिलू सारखं. हा हा तिथं वाजव, दिसत नाही, लांबून दिसतंय, लांबून दिसतंय.
असं वाजते,
अरे दिसत नाहीये, तिथं वाजव ना, पिलू सारखं वाजव.
असं वाजवते.
तसं नसतं वाजवायचं. हा वाजव,
मी ओल्ड स्कूल ओल्ड स्कूल, ती जेन्झी जेन्झी, ती सिटी वाली आणि मी देसी देसी. तरी इगो तिला जरा बी नाही, मनामध्ये खराबी नाही, पॅपराझी तिच्या मागे डेली क्रेझी. तरी why so shy shy shy? सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? मी.
नीट वाजव, नीट वाजव. हा कसं वाजवायचं डमरू?
असं
कसं? ती बघ, ती बघ डमरू.
असं
हा हा पोपट पोपट. हा वाजव आणू, चल लवकर. पिलूला पण वाजवायचं, उरक पटकन चल.
चिपकली मम्मी, चिपकली.